दक्षिण भारतातील केरळ, तामिळनाडू, आंध्र, कर्नाटक तसंच पॉंडिचेरी काराईकलमधील गेले तीन महिन्यापासून असलेला ईशान्य मान्सूनचा जोर संक्रांती दरम्यान ओसरून तेथील हिवाळी पावसाचा हंगाम यावर्षी पंधरा जानेवारीला आटोपण्याची शक्यता ज्येष्ठ हवामान शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवली आहे. तसा हा मान्सून डिसेंबरमध्येच निघून जायला हवा होता, पण यावर्षी उशीर होतोय. तेथील मान्सून बाहेर पडल्यानंतर महाराष्ट्रातही थंडी वाढतीये. ईशान्य मान्सूनच्या निर्गमनातून विषुववृत्त समांतर पूर्वेकडून येणारा हंगामी पूरबी वारा झोताचा प्रभावही त्यामुळं कमी होईल आणि विषुववृत्त दरम्यानचा पूर्व पश्चिम हवेचे कमी दाब असलेले आंतरकटिबद्धीय अभिसरणीय परिक्षेत्र म्हणजेच इंटरट्रॉपिकल कॉन्व्हर्जिंग झोन विषुववृत्तावरील त्याच्या सरासरी जागेपासून काहीसा दक्षिणेकडं म्हणजे दहा डिग्री दक्षिण अक्षवृत्तापर्यंत सरकेल. त्यामुळं महाराष्ट्रातही हवेचे उच्च दाब पोळ दक्षिणेकडे सरकेल अशी माहिती खुळे यांनी दिली. सरकलेल्या पोळमुळे उत्तरेकडून महाराष्ट्रात घुसणाऱ्या थंड वाऱ्यांना पोळ म्हणजेच रीजचा अडथळा दूर होऊन महाराष्ट्रात काही अंशी थंडी वाढेल. इथं काहीशीच थंडी असा उल्लेख केला कारण चालू एलनिनोच्या प्रभावामुळं एका पाठोपाठ पास होणारे झंझावात हे कमी तीव्रतेनेच पास होत आहे. त्यांच्या कमकुवतपणामुळं काश्मीरचा सध्याचा चालू चाळीस दिवसाचा चालाई कलांच्या उच्च थंडी व बर्फ पडणाऱ्या हंगामी कालावधीतही बर्फबारी विना कोरडा जात आहे. एकूणच उत्तर भारतातही थंडीची तीव्रता कमी आहे, म्हणूनच महाराष्ट्रातही कडाक्याच्या ऐवजी साधारण थंडी जाणवेल असा अंदाज माणिकराव खुळे यांनी दिलाय. डिसेंबर बावीस तारखेला पृथ्वीचे दक्षिण टोकाकडील साडेतेवीस दक्षिण अक्षवृत्ताचा म्हणजे मकर वृत्ताचा भाग जास्तीत जास्त सूर्यासमोर असतो आणि त्याच्या संक्रमण कालावधीत हा चौदा किंवा पंधरा जानेवारी पर्यंत मकर वृत्तावरच जाणवतो आणि त्या दिवसानंतर म्हणजे मकर संक्रांतीपासून पृथ्वीचा उत्तरेकडील भाग सूर्यासमोर येणं म्हणजेच उत्तरायण वाढत चालतं आणि त्या दिवसानंतर म्हणजे मकर संक्रांतीपासून पृथ्वीचा उत्तरेकडील भाग सूर्यासमोर येणं वाढत चालतं. थंडी संक्रांती दरम्यान जाणवणार असली तरी सध्या बारा ते चौदा जानेवारी पर्यंतच्या तीन दिवसात महाराष्ट्रात मात्र पहाटेचं किमान तापमान हे अठरा डिग्री सेल्सिअस ग्रेड म्हणजे सरासरीपेक्षा चार डिग्रीनं अधिक, तर दुपारचं कमाल तापमान तीस डिग्री सेल्सिअस ग्रेड म्हणजे सरासरी इतकं दरम्यानचं असू शकतं, तसंही खुळे यांचा अंदाज आहे. रब्बी हंगामातील भरड धान्य शेतपिके फलधारणेच्या म्हणजे दाणा भरण्याच्या अवस्थेत असतात, म्हणून तर या कालावधीत पीकमुळे वाढीसाठी मोकळी हवा व पिकांना निरभ्र आकाशातून प्रकाश संश्लेषण प्रक्रियेतून अन्नद्रव्यासाठी मकर संक्रांती दरम्यान स्वच्छ सूर्यप्रकाश हवा असतो, म्हणून थंडीचा हा काळ शेतीसाठी महत्त्वाचा मानला जातो. पंजाब, हरियाणा, राजस्थान राज्याच्या काही भागात सकाळच्या वेळी धुक्याची चादर तर काही भागात अति नव्हे पण थंडीची लाट जाणवतीये. म्हणूनच महाराष्ट्रातील खानदेशात सकाळच्या वेळी सध्या धुकं जाणवतंय अशी माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.